Good morning Kanchan. चला, आज सेकंड लास्ट पेपर, उद्या शेवटचा, परवापासून सुट्टी, सीमा म्हणाली. त्यांची ही बोलणी सुरूच होती. इतक्यात कांचन बाजूला हो असं जोरात ओरडत सीमाने कांचनला बाजूला ओढलं. तसा एक ट्रक भरधाव त्यांच्या मागून निघून गेला. कसे चालवतात गाडी, सीमा उद्गारली. कांचनला अचानक हे असं घडलेलं पाहून धक्काच बसला. तिला कळून चुकलं होतं की जर सीमानं तिला तिच्या बाजूला ओढलं नसतं तर तिचा मृत्यू अटळ होता. सीमा, thank you. आज तू नसतीस तर. ए काही काय, चल सोड, निघू आता, कांचनचं वाक्य अर्धवट तोडत सीमा म्हणाली आणि ते कॉलेजला पोचले. पेपर देऊन कांचन घरी आली. तू आलीस? कांचनची आई शीतल म्हणाली. <laughs> हो, आता कॉलेज संपल्यावर सुद्धा तिथेच राहू की काय, कांचन हसत म्हणाली. उत्तर नीट देत जा कांचन, जास्त तोंड चालवू नकोस, शीतलनं कांचनला दरडावलं. काहीच न बोलता कांचन तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी कांचन सीमासोबत कॉलेजला पोचली. वर्षाचा शेवटचाच पेपर असल्यानं आणि नंतर मोठी सुट्टीच असल्यानं कांचन आणि त्यांचा सगळाच ग्रुप एकदम खुश होता. सगळ्यांनी पेपर दिला आणि ते कॉलेजच्या आवारात आले. आता सगळ्यांना सुट्टीचेच वेध लागले होते. सर्व ग्रुपचं आधीच ठरलं होतं, सुट्टीत सगळ्यांनी पाचगणीला जायचं. राहण्याचा प्रश्नच नव्हता, कारण कांचनच्या वडिलांच्या मालकीचा एक प्रशस्त वाडा तिथे होता. राजवाडाच म्हणा ना, खूप वर्षे तो वापरातच नव्हता. खरं तर शीतल खूप वर्षांपासून तो वाडा विकण्याचा खूप प्रयत्न करत होती, कारण त्या वाड्याचा त्यांना काहीच उपयोग नव्हता. पण त्याच्या देखभालीत पैसे मात्र बरेच खर्च होत होते. तिथली साफसफाई करण्यासाठी आणि तो व्यवस्थित ठेवण्यासाठी तिथे चार पाच माणसे ठेवली होती. ती माणसेच त्या वाड्याची देखभाल करत असत. कांचन आणि शीतल सुद्धा तिथे खूप वर्षात फिरकले नव्हते. त्याला कारण सुद्धा तसंच होतं. कांचनच्या वडिलांचा खूप वर्षांपूर्वी तिथे आकस्मिक मृत्यू झाला होता, पण त्याला आता बरीच वर्ष होऊन गेली होती. त्यामुळे कांचनच्या आईने सुद्धा तिला तिच्या मित्रमैत्रिणींसोबत तिथे राहण्याची परवानगी दिली होती. कांचन एका खूप मोठ्या घराण्यातील मुलगी, गडगंज संपत्ती, सगळी ऐश्वर्य तिच्या पायाशी होती आणि तरी सुद्धा ती खुश नव्हती.
का कोण जाणे, पण तिचे तिच्या आईशी मुळीच पटायचे नाही. छोट्या छोट्या गोष्टीत त्यांचे खटके उडायचे आणि त्यांची भांडणे खूप रौद्र रूप धारण करायची. शीतल कायमच त्रासलेली असायची. तो मंगळवारचा दिवस उजाडला आणि कांचन आपल्या आलिशान गाडीनं कॉलेजला जायला निघाली. सगळे थेट कॉलेजजवळच भेटणार होते आणि तिथून एका बसने ते पाचगणीला जाणार होते. कांचन काहीच मिनिटात तिथे पोचणार होती. इतक्या तिच्या गाडीचे ब्रेक फेल झाले. चालकाच्या प्रसंगावधानामुळे ती गाडी कशीबशी थांबली. कॉलेजच्या अगदी जवळच ते घडलं. त्या धक्क्यातून सावरत कांचननं आपली बॅग घेतली आणि चालतच ती कॉलेजच्या आत गेली. तिथे सगळेच तिचीच वाट बघत होते. तिने घडलेला प्रसंग सांगितला. तसे सगळ्यांना धक्काच बसला. कांचन, अगं काय चाललंय काय तुझ्या बाबतीत हे असं? सीमा म्हणाली. काय आता नशीबच आहे असं तर काय करणार, जाऊ दे चला, असे म्हणत कांचनने तो विषय तिथेच तोडला आणि त्यांनी पाचगणीच्या दिशेनं प्रयाण केलं. काही तासात ते पाचगणीला पोचले. सगळे त्या राजवाड्यात आले. तो भव्य राजवाडा पाहून सगळ्यांचेच डोळे फिरले. त्यांची धमाल सुरू झाली. त्यांना आता इथे येऊन दोन दिवस झाले होते. त्या रात्री जेवण करून सगळे झोपून गेले. खूप मोठा हॉल असल्यानं सगळे एकत्रच हॉलमध्ये झोपायचे. रात्रीचा दीड वाजला होता. तसे टक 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 असा आवाज येऊ लागला आणि त्याने मानसीची झोप उघडली. तिनं इकडे तिकडे पाहिलं तर तिला एक विचित्र दृश्य दिसलं. तिने लगेच सीमाला उठवलं. हळूहळू सगळेच उठले. त्या सगळ्यांना दिसलं की कांचन त्याच हॉलमध्ये थोडं दूरवर उभे राहून हॉलमधील एका भिंतीवर हळूहळू डोके आपटत आहे. ते दृश्य पाहून सगळेच घाबरले. हिला झोपेत चालायची सवय आहे का काय? समीर म्हणाला. ते तिला हाक मारणार इतक्यात कांचन जमिनीवर कोसळली आणि बेशुद्ध झाली. तसे सगळे घाबरले. त्या वाड्यातील गडी माणसांना त्यांनी ही गोष्ट सांगितली. तसे त्यातील एक दोन गडी डॉक्टरांना घेऊन आले. डॉक्टरांनी तिला तपासलं. काही विशेष नाही, कदाचित झोपेत चालायची सवय असावी, ती आपोआप शुद्धीत येईल, असं म्हणून डॉक्टर निघून गेले. सकाळ झाली तशी कांचन शुद्धीत आली. काय ग, तुला काय झोपेत चालायची सवय आहे का काय? सुनीलनं कांचनला विचारलं. मला नाही, का रे? कांचन म्हणाली. मग काल झोपेत काय करत होतीस? मानसी म्हणाली. झोपले होते, कांचन म्हणाली.
म्हणजे तुला काहीच आठवत नाही? असं म्हणून सीमाने पहाटे घडलेला प्रकार कांचनला सांगितला. ते ऐकून कांचन हादरलीच. तिला विश्वास बसत नव्हता. तो दिवस तसाच गेला. त्या दिवशी पुन्हा सगळे जेवण करून झोपी गेले. रात्रीचे साडेबारा झाले होते. तसे कांचनला जाग आली. ती उठली. कुठलाही आवाज न करता हळूहळू ती पायऱ्या चढून वाड्याच्या वरच्या भागाकडे जाऊ लागली. सगळे गाढ झोपेत होते. कोणाला काहीच समजलं नव्हतं. तसे कांचन वाड्याच्या सर्वात वरच्या मजल्यावर असलेल्या मोठ्या टेरेसवर आली आणि अचानक ती भानावर आली. तिने पाहिले तर ती टेरेसच्या कठड्यावर उभी राहिली होती. खालचं दृश्य पाहून तिचा ठोका चुकला आणि तिने मागे टेरेसवर उडी घेतली. ती प्रचंड घाबरली होती. आपण इथे कसे आलो हेच तिला समजत नव्हतं. ती पळत पळत खालती आली. सगळे गाढ झोपेतच होते. कांचन हळूच आली आणि ती पुन्हा तिथे येऊन पडली. पण तिला झोप येत नव्हती. हे नवीन काय सुरू झालंय आपल्याबरोबर याचा विचार ती करत होती. काही वेळानं तिला डोळा लागला. सुट्टी आता संपत आली. तसे सगळ्यांना घरी जाण्याचे वेध लागले. तसे शनिवारी सगळे परत आले. कांचन, जेवायला चल, शीतल म्हणाली. पण कांचनच्या खोलीतून कसलाच प्रतिसाद आला नाही. तसे शीतल चिडून कांचनच्या खोलीत गेली. कांचन बेडवर दोन्ही पाय दुमडून भिंतीकडे तोंड करून बसली होती. किती हाका मारायच्या, बहिरी झाली आहेस का काय, असे म्हणत शीतल कांचनवर हात उगारणार इतक्यात कांचनने शीतलचा हात धरला आणि तिला जोरात मागे ढकलून दिलं. शीतल मागे जाऊन पडली. कांचनचं ते रूप पाहून शीतल स्तंभितच झाली. पण पुन्हा रागाने शीतल उठली. शेजारील कोपऱ्यात असलेली काठी तिने हातात घेतली आणि ती कांचनजवळ आली. शीतल तिला काठीने मारणार इतक्यात कांचनने शीतलचा गळाच धरला. पण कसंबसं शीतलने स्वतःला सोडवलं आणि ती कांचनपासून लांब झाली. कांचन असं अचानक काय करायला लागली हेच तिला समजत नव्हतं. कांचन रागानं शीतलकडे पाहून गुरगुरायला लागली. कांचन अचानक बेडवरून उठली आणि ती शीतलवर हल्ला चढवणार इतक्यात शीतल बाहेर आली आणि तिनं दरवाजा लावून कडी घातली. आतमधून कांचन दारावर जोर जोरात मारत होती. शीतलने फोन उचलला. बाबा, तुम्ही आत्ताच्या आत्ता या माझ्या घरी. कांचन काहीतरी विचित्र वागायला लागली आहे, शीतल म्हणाली आणि तिनं फोन ठेवला.
काहीच वेळात एक मोठी पांढरी दाढी असलेले गृहस्थ त्यांच्या घरी आले. कुठे आहे ती? त्या बाबानं विचारलं. तिला मी कोंडून ठेवलंय त्या खोलीत, दाराकडे बोट दाखवत शीतल म्हणाली. तसे शीतल आणि तो बाबा त्या खोलीकडे गेला आणि त्यानं दार उघडलं. आतमध्ये सगळं शांत होतं. कांचन कुठेच दिसत नव्हती. बाबांनी सर्व खोलीत नजर फिरवली. त्यांना अचानक गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. तसे त्यांनी वरती बघितलं तर त्यांना कांचन वरती पंख्यावर बसलेली दिसली. तिला पाहून तो बाबा खूपच घाबरला. अचानक कांचनने स्वतःला पंख्याला उलटं टांगलं आणि तिने त्या बाबाचा गळा धरण्याचा प्रयत्न केला. तसे त्या बाबाची बोबडीच वळली. तो बाबा पळतच बाहेर आला आणि त्यानं दार लावून कडी घातली. नाही, हे खूप भयंकर आहे. ती कांचन नाहीये. मी यात काहीच करू शकणार नाही, असे म्हणून त्या बाबाने तिथून पळ काढला. शीतलने एक दोन डॉक्टरांना सुद्धा बोलावलं, पण त्यांना सुद्धा तो खूपच विचित्र प्रकार वाटला आणि त्यांनीही हात टेकले. आता काय करावं शीतलला काहीच समजत नव्हतं. तो सर्व प्रकार पाहून घरातील रामू नावाचा एक नोकर शीतल जवळ आला. बाईसाहेब, हा प्रकार भयानकच वाटतोय. कांचनला कुठल्या तरी भयंकर आत्म्यानं आपल्या वशमध्ये केलं आहे असं वाटतंय. माझ्या ओळखीत एक जण आहेत. तुम्ही म्हणत असाल तर त्यांना आपण कांचनला दाखवू शकतो. कदाचित ते उपाय सांगतील, रामू म्हणाला. ते सुद्धा करून बघू, घेऊन ये तू त्यांना, शीतल म्हणाली. तसे त्या संध्याकाळी पांढरे कपडे परिधान केलेला, हातात रुद्राक्षाची माळ असलेला एक मध्यम वयातील तरुण तिथे आला. नमस्कार, मी अर्जुन. मला रामूनं सर्व काही सांगितलं आहे. कुठे आहे कांचन? अर्जुननं विचारलं. तसे कांचन असलेल्या त्या खोलीतून दारावर जोर जोरात मारण्याचे आवाज आले. तुम्ही इथेच थांबा, मी बघतो, असे म्हणून अर्जुन त्या खोलीच्या जवळ आला. त्याने दार उघडलं, पण पुन्हा तेच झालं. आतमध्ये सगळं शांत होतं. तसे अचानक कांचन बेड खालून सापासारखी सरपटत आली आणि तिने अर्जुनचा पाय धरला. पण क्षणात अर्जुननं तिच्या डोक्यावर हात ठेवला. तसं कांचन अर्जुनच्या पायाशीच बेशुद्ध झाली. अर्जुनने कांचनच्या गळ्यात त्याच्या हातातील एक रुद्राक्षाची माळ घातली. सगळ्यांनी तिला बेडवर ठेवलं. आत्तापुरता धोका टळला आहे. काही वेळात ती शुद्धीवर येईल. ती जेव्हा शुद्धीत येईल तेव्हा नॉर्मल असेल. फक्त तिच्या गळ्यातील ही माळ मात्र तिला काढून देऊ नका, अर्जुन म्हणाला आणि सगळे खोली बाहेर आले.
कधीपासून होतंय असं? मला सगळं सांगा, अर्जुन म्हणाला. तसे शीतलने ती ट्रिपवरून आल्यापासून असं होत असल्याचं सांगितलं. मला तिच्याबरोबर ट्रिपला गेलेल्या त्या सगळ्या जणांना भेटायचं आहे आणि मला त्या वाड्यावर सुद्धा जायचं आहे, अर्जुन म्हणाला. त्या सगळ्यांना तुम्ही भेटू शकता, पण माझे पती त्या वाड्यात गेल्यापासून मी तिथे कधीच गेले नाही आणि मला जायचं सुद्धा नाही. पण तुम्ही जाऊ शकता, मी तशी व्यवस्था करीन, शीतल म्हणाली. तसे दुसऱ्याच दिवशी शीतलने कांचन बरोबर ट्रिपला गेलेल्या सर्वांना बोलवून घेतलं. अर्जुन तिथे आधीच पोचला होता. मुलांनो, मी अर्जुन. कांचन सध्या खूप वाईट स्थितीतून जात आहे. तुम्ही तिथे होतात तेव्हा काही विचित्र घडलं का? अर्जुननं विचारलं. तसे सगळ्यांनी कांचन सोबत जे जे घडलं ते सर्व सांगितलं. ते सर्व ऐकून शीतलला धक्काच बसला. हे मला काहीच माहीत नाही. कांचन सुद्धा काहीच बोलली नाही. तिला अशी झोपेत चालायची काहीच सवय नाहीये, शीतल स्तंभित होऊनच म्हणाली. ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही सगळे जाऊ शकता. तसे सगळे मित्रमैत्रिणी निघून गेले. बाईसाहेब, मी माझ्या काही साथीदारांबरोबर उद्याच त्या वाड्याकडे जाण्यास निघतो आणि मला कांचनला सुद्धा बरोबरच न्यावं लागेल, अर्जुन म्हणाला. पण कांचन अशा अवस्थेत? शीतलचं बोलणं मध्येच तोडत अर्जुन म्हणाला, ते सगळं माझ्यावर सोडा. इतक्यात त्या खोलीतून कांचनचा आवाज आला. तसे अर्जुननं दार उघडलं. तुम्ही कोण? आणि आई, तू बाहेरून कडी का लावली होतीस? आणि ही माझ्या गळ्यात माळ कसली आहे? कांचननं विचारलं. शीतल काही बोलणार इतक्यात अर्जुन बोलू लागला. कांचन, मी अर्जुन. तू मला तुझा मित्रच समज. वाड्यावर तुझ्यासोबत जे काही घडलं ते सर्व आम्हाला समजलं आहे. तू सध्या एका खूप विचित्र स्थितीतून जात आहेस. आपल्याला उद्या पुन्हा तुमच्या पाचगणीच्या वाड्यावर जायचं आहे. आणि हो, मी सांगेपर्यंत ही माळ काढू नकोस. उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे, तयार राहा, असं म्हणून अर्जुन तिथून निघून गेला. शीतलने त्यांच्या जाण्याची सगळी व्यवस्था केली. तसे एका शनिवारी अर्जुन आपल्या चार पाच साथीदारांना घेऊन आणि कांचनला घेऊन त्या राजवाड्यात पोचला. तसे त्या वाड्यात काम करणारे सगळे नोकर तिथे आले. कांचन, अर्जुन आणि त्याच्या बरोबरच्या साथीदारांनी राजवाड्याच्या आवारात पाऊल ठेवताच वरच्या दिशेनं एक मोठा दगड अर्जुनच्या अगदी समोर येऊन पडला. त्याला रक्त लागलं होतं. तसे सगळेच बिथरले. बाप रे, थोडक्यात वाचलो. हा इतका मोठा दगड कोणी फेकला? अर्जुनचा एक साथीदार म्हणाला. ते नोकर सुद्धा तो प्रकार पाहून जरा हादरलेच. साहेब, आमच्याशिवाय वाड्यात कोणीच नाही, मग हा दगड? त्यातील एक नोकर म्हणाला.
हा दगड ह्या वाड्यात वावर असलेल्या त्या शक्तीनेच फेकला आहे. तिला अर्थातच आपलं इथं येणं बोचलं असावं. असो, बघू, अर्जुन म्हणाला आणि सगळे वाड्यात गेले. आपल्याशिवाय इथे अजून सुद्धा कोणी आहे हे ऐकून त्या नोकरांना सुद्धा धक्काच बसला, कारण त्यांना असा कुठलाच अनुभव इतके वर्षे आला नव्हता. अर्जुन आता त्या मोठ्या हॉलमध्ये आला आणि तो हॉल निरखून पाहू लागला. प्रत्येक कोपरा तो तपासत होता. फिरता फिरता तो एका भल्या मोठ्या कपाटासमोर येऊन उभा राहिला. ते कपाट भिंतीला अगदी चिकटून उभं केलं होतं. बराच वेळ अर्जुन त्या कपाटाकडे बघत होता. हे कपाट जरा हलवा, अर्जुननं त्या नोकरांना सांगितलं. तसे त्या नोकरांनी आणि साथीदारांनी पूर्ण शक्तीनिशी ते कपाट हलवलं. हा दरवाजा? त्यातील एक नोकर स्तंभित होऊनच उद्गारला. तो दरवाजा पाहून सगळ्यांनाच धक्का बसला, कारण कुठल्याच नोकराला कांचनला त्या दरवाजाबद्दल काहीच माहीत नव्हतं. ही गोष्ट कांचनने फोन करून शीतलला सांगितली तेव्हा तिला सुद्धा धक्काच बसला. हे दरवाजाचं कुलूप तोडा, अर्जुन उद्गारला. तसे ते नोकर आणि साथीदार त्या दाराचं ते मोठं भरभक्कम कुलूप हातोडीच्या साह्यानं तोडायला लागले. बऱ्याच वेळानंतर ते कुलूप तुटलं. अर्जुनने किंचित दार उघडलं. तसा एक मोठा हवेचा झोत बाहेर आला आणि इतका वेळ नीट असलेली कांचन एकदम गुरगुरायला लागली. ती संपूर्ण हॉलभर सैरावैरा पळायला लागली. भिंतीला आपलं डोकं आपटून स्वतःला जखमा करून घ्यायला लागली. तो भयंकर प्रकार पाहून तिथे असलेले नोकर वाड्याबाहेर पळून गेले. पण अर्जुनला मात्र खूपच आश्चर्य वाटलं. गळ्यात रुद्राक्षाची माळ असताना सुद्धा ती आत्मा कांचनच्या शरीरामध्ये कशी घुसली हेच त्याला समजत नव्हतं. पण इतक्यात काही मंत्र अर्जुनने पुटपुटले आणि त्याच्याकडील असलेल्या एका बाटलीतील पाणी कांचनवर शिंपडलं. तसं कांचन एके ठिकाणी चिकटून बसल्यासारखी उभी राहिली आणि गुरगुरू लागली. तसे अर्जुनने डोळे मिटले. काही वेळ गेला. तसे अर्जुन डोळे उघडून कांचनकडे बघून बोलू लागला. थांब सारिका, तू ज्या निष्पाप मुलीचा जीव घ्यायचा प्रयत्न करत आहेस ती तुझी स्वतःची मुलगी आहे. मी तुझा संपूर्ण भूतकाळ जाणून घेतला आहे. तुला न्याय जरूर मिळेल. आता त्या मुलीचा जीव घ्यायचा का नाही ते तू ठरव. काही वेळ गेला. तसे कांचन एकदम जमिनीवर कोसळली आणि ती बेशुद्ध झाली. पण काही क्षणात ती शुद्धीवर आली. तसं अर्जुन तिच्या जवळ गेला. अर्जुन, हे सगळं काय चाललंय? मला काहीच समजत नाहीये, कांचन म्हणाली.
कांचन, मी जे काही आता तुला सांगणार आहे ते तुला मन घट्ट करून ऐकावं लागेल. मी तुला तुझ्या जन्माबद्दल, तुझ्या आयुष्याबद्दल सांगणार आहे. आज तुला सर्व गोष्टींचा उलगडा होईल. त्याच खोलीत असलेली ती आत्मा आणि कांचन अर्जुन काय सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐकू लागले. अर्जुनने बोलायला सुरुवात केली. कांचन, जिला तू तुझी आई मानत आहेस ती तुझी खरी आई नाहीये. तुझ्या खऱ्या आईचा मृत्यू खूप वर्षांपूर्वीच झाला आहे आणि आज एका आत्म्याच्या रूपात ती ह्याच खोलीत आहे. तू तिला बघू शकत नाहीस, पण ती तुला बघू शकते. तुझे वडील समरनाथ आणि तुझी आई सारिका ह्यांचा संसार खूप छान चालू होता. सारिकाला नुकतेच दिवस गेले होते. तू तिच्या पोटात होतीस. पण ह्याच काळात शीतल, जिला आत्ता तू तुझी आई मानत आहेस, ती तुझ्या वडिलांच्या आयुष्यात आली. तिच्या सौंदर्यानं तिने समरनाथ यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि नियतीनं आपला डाव साधला. शीतलनं तुझ्या वडिलांशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. तसे समरनाथ यांनी तुझ्या खऱ्या आईकडे म्हणजे सारिकाकडे घटस्फोटाची मागणी केली. पण तुझी आई त्याला तयार नव्हती. तुझी जन्माला यायची वेळ आलीच होती. पण घात करून त्यांनी सारिकाला ह्या वाड्यात आणलं आणि तिची निर्घृण हत्या केली. तिचा मृतदेह इथल्याच एका घनदाट जंगलात फेकून ते परत आले. पण सारिकाचा जीव अजून गेला नव्हता. ती बेशुद्ध होती. त्यातच तिने तुला जन्म दिला आणि त्या क्षणी तिचा अंत झाला. गावातील काही माणसे जंगलात फिरत असताना तू आणि तुझ्या आईचा मृतदेह त्यांना दिसला. त्यांनी तुला उचललं, पण त्या क्षणी त्यांना एका गाडीचा आवाज आला. कदाचित पोलीस असावेत. कारण नसताना आपण उगाच यात फसले जाऊ नये म्हणून त्यांनी तुला घेऊन तिथून पळ काढला आणि इथल्याच एका अनाथाश्रमाच्या बाहेर तुला ठेवून पळून गेले. त्या गाडीत समरनाथच आले होते. आपण उगाच कुठे फसले जाऊ नये आणि सारिकाचा मृतदेह कोणालाच मिळू नये म्हणून त्यांनी सारिकाचा मृतदेह उचलून वाड्यावर आणला आणि ह्या दाराच्या आत जी खोली आहे तिथे दडवून ठेवला आणि त्यासमोर हे कपाट उभं केलं. तिकडे जायचा रस्ता कायमचा आज बंद झाला. तुझ्या आईचा सांगाडा अजून सुद्धा तिथेच आत आहे. सारिकाच्या आत्म्याला शांती मिळाली नाही. तिचा आत्मा ह्याच वाड्यात घुटमळत राहिला आणि अर्थातच तिच्यात बदल्याची भावना उत्पन्न झाली.
पुढे समरनाथ आणि शीतलने संसार थाटला. खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांना मूल होत नव्हतं. समरनाथ यांना वारीस हवा होता, म्हणून त्यांनी मुलगा दत्तक घेण्याचा विचार शीतलकडे बोलून दाखवला. पण शीतल त्याला तयार नव्हती. पण समरनाथ ऐकतच नसल्याने शीतलने त्यांना दत्तक घ्यायचीच असेल तर मुलगीच घेऊ असं सांगितलं. त्यात शीतलचा डाव होता, कारण मुलगा आणला असता तर पूर्ण इस्टेटीचा मालक तोच झाला असता. पण शीतलला सगळं आपल्याच नावावर हवं होतं. मुलगी आणली तर लग्न करून एके दिवशी निघूनच जाईल आणि संपूर्ण इस्टेट आपल्यालाच मिळेल हा विचार तिच्या डोक्यात होता. त्यांनी शहरात खूप ठिकाणी चौकशा केल्या, पण त्यांना कुठलंच मूल मिळत नव्हतं. तेव्हा पाचगणीत असताना त्यांना कळलं की तेथील एका आश्रमात एक मुलगी आहे. तसे त्यांनी तुला दत्तक घेण्याचं ठरवलं आणि तू ह्या तुझ्या घरात आलीस. मध्ये काही वर्षे गेली. नंतर असंच एकदा समरनाथ पाचगणीला आले असता ह्याच वाड्यात वास्तव्यास होते. तेव्हा सारिकानं एका रात्री त्यांना संपवून आपला अर्धा बदला पूर्ण केला. इकडे तुझे वडील गेल्यावर शीतलने तिच्याकडील असलेल्या काळ्या जादूने बऱ्याच वेळा तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. कधी तुझ्या अन्नात विष घालून, कधी तुझ्या गाडीचे ब्रेक फेल करून, कधी ट्रकने तुझा अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्येक वेळी तुझ्या नशिबानं तू वाचलीस. तुम्ही जेव्हा इथे ट्रीपला आला होता तेव्हा शीतलची मुलगी समजून सारिकानं तुलाही ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण तिला यश आलं नाही आणि आज माझ्याचमुळे तू वाचलीस, नाहीतर स्वतःच्या मुलीचा खून आईच्या हातून झाला असता. हे सगळे ऐकून कांचनला खूप मोठा मानसिक धक्का बसला आणि शीतलबद्दल जी घृणा तिच्या मनात होती ती अजूनच वाढली. ती तिचा तिटकारा करू लागली. अर्जुन पुढे बोलू लागला, आता सारिकाचा एकच उद्देश अपूर्ण राहिला आहे, तो म्हणजे शीतलला तिच्या कर्मांची शिक्षा देणं. पण त्यासाठी शीतलला इथे यावं लागेल, तरच सारिकाला ह्या यवनीतून मुक्ती मिळू शकेल. इतकं बोलून अर्जुन थांबला. त्या नीच बाईला इथे कसं बोलवायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असं म्हणून कांचनने फोन काढला आणि शीतलला लावला. अगं आई, आपला हा वाडा एकांना विकत घ्यायचा आहे, पण त्यांना तुला उद्याच भेटायचं आहे, तुला इकडं यावं लागेल, कांचन म्हणाली. ते ऐकून शीतल खूप खुश झाली. आता भरपूर पैसे मिळणार ह्या आमिषानं ती दुसऱ्या दिवशीच तिथे पोचली. ती हॉलमध्ये आली आणि त्याच क्षणी शीतल वरती छताच्या दिशेनं ओढली जाऊ लागली. तिचा गळा आवळला जाऊ लागला. काही वेळात ती जोरानं जमिनीवर आदळली आणि गतप्राण झाली. सारिकाचा बदला पूर्ण झाला होता. काहीच क्षणात त्या खोलीतून हवेचा एक झोत वेगानं त्या वाड्याबाहेर निघून गेला. तसे अर्जुन कांचनपाशी आला.
कांचन, तू जे केलंस त्याला खूप धैर्य लागतं. आज तू तुझ्या खऱ्या आईला पिशाच योनीतून मुक्त केलंस. हा वाडा आता मुक्त झाला आहे, सुखानं राहा, असे म्हणून अर्जुन आणि त्याचे साथीदार परत जायला निघाले. तसे त्यातील एका साथीदारानं अर्जुनला विचारलं, पण अर्जुन, गळ्यात रुद्राक्षाची माळ असताना सुद्धा त्या आत्म्यानं कांचनच्या शरीरात प्रवेश केला कसा? तसे अर्जुन बोलू लागला, त्या आत्म्याला न्याय मिळावा ही परमेश्वराची इच्छा होती. मनुष्य परमेश्वराच्या इच्छेनेच जन्म घेतो, त्याच्याच परवानगीने मरतो आणि मनुष्य पिशाच योनीत प्रवेश सुद्धा परमेश्वराच्याच परवानगीनं करतो. आणि जेव्हा त्याची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण होते तेव्हा त्याला मुक्ती सुद्धा परमेश्वराच्याच इच्छेनं मिळते. ते ऐकून सगळ्यांनी देवाचं नाव घेतलं आणि ते वाड्याबाहेर निघून गेले. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.